बातमी येते नवी मुंबईतून. धडाकेबाज अधिकारी अशी ओळख असणारे नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता एन रामास्वामी हे नवे पालिका आयुक्त म्हणून काम बघणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत तुकाराम मुंढेंना कुठलीही जबाबदारी देण्यात आलेली नाहीये. मुंढेंच्या बदलीसाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नगरसेवकांनी महापालिकेच्या सभागृहात अविश्वास ठरावही मंजूर केला होता. तसंच नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनावणे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि या प्रत्यक्ष भेटीत त्यांनी मुंढे यांच्या बदलीची मागणीही केली होती.
लोकप्रतिनिधी काही वेळा सांगतात तर ते सुद्धा ऐकण्याचं गरजेचं असतं. पण ठीक आहे, पण एक चांगलं काम त्यांनी नव्या मुंबईमध्ये उभं केलं होतं आणि जवळजवळ भ्रष्टाचार मुक्त ही नवी मुंबई महानगरपालिका जी हो केली होती, अतिशय चांगलं, जे चांगलं काम आहे त्याचं कौतुक आपण केलंच पाहिजे.
तेव्हा नवी मुंबईमध्ये सगळी नेते मंडळी विरुद्ध तुकाराम मुंढे असं चित्र बघायला होत मिळत होतं. मात्र Navi Mumbaikar मात्र नेहमीच तुकाराम मुंढेंच्या साथीनं उभे राहिलेले दिसले. आता मुंढेंच्या या बदलीवरती Navi Mumbaikar आहेत त्यांनी मात्र आता नाराजी व्यक्त केली आहे.
मेरा ये कहना है कि मुंडे साहब ने जो है, हमारे प्राइम मिनिस्टर जो श्री नरेंद्र मोदी है, उनका जब इलेक्शन हुआ था लोकसभा का, उन्होंने एक स्टेटमेंट दिया था, ना खाऊंगा ना खाने दूंगा। उन्होंने, मेरे को लगता है कि उन्होंने बहुत इसको सीरियसली ले लिया और उसी की उनकी उनको सज़ा भुगतनी पड़ रही है।
सब मैं तो बहुत कई बार पेपर के अंदर भी लिखा है मुंडे साहब के बारे में कि वो कितने बढ़िया आदमी है, उन्होंने कितना बढ़िया सेटअप कर दिया, कितना डिसिप्लिन कर दिया। लेकिन ये बात हमारे कॉरपोरेटर्स को, हमारे एम एल एज़ को, इनको जम नहीं रही थी, क्योंकि ये जो सत्ता में आते हैं उस समय तो बहुत वादे करते हैं कि ट्रांसपेरेंसी रखेंगे, करप्शन ख़त्म कर देंगे, ये कर देंगे, लेकिन इन सब की दुकानदारी बंद पड़ी हुई थी।
वो बहुत अच्छा काम कर रहे थे, जहाँ भी एनक्रोचमेंट था और जहाँ भी जैसे कहीं भी हॉकर्स बैठे हुए थे उन सबको हटाया। तो एक जो उनकी ड्राइव थी चल रही थी एनक्रोचमेंट और ये सब के अगेंस्ट, इलीगल शॉपकीपर्स जहाँ कर रखे थे एनक्रोचमेंट, वो सब के लिए बहुत अच्छा था। तो हम लोगों को तो अच्छा ही लग रहा था, कोई बुरा नहीं था। अगर वो रहते तो ज़्यादा अच्छा होता और अब आने वाले कोई आएंगे वो इससे भी अच्छा काम करेंगे तो हमें और खुशी होगी, कोई बात नहीं।
नक्कीच, म्हणजे तुकाराम मुंढे जेवढ्या महिने या ठिकाणी राहिले, आठ दोन नऊ महिने नऊ दहा महिने या ठिकाणी राहिले असतील, त्यांनी उत्तम प्रकारचं काम इथं केलेलं आहे. इलिगली बांधकामावरती त्यांनी आळा बसवला, कारवाई केलेली आहे, पालिकेतला भ्रष्टाचार थांबवलेला आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे तुकाराम मुंढेंनी काम चांगलं केलं त्या ते आयुक्त या ठिकाणी पाहिजेच होते, अशा प्रकारचं नागरिकांचं मत आहे. मात्र ठीक आहे, जरी बदली झाली असली, राजकारण्यांच्या दबावामुळे ही जरी बदली झाली असली तर येणारे आयुक्तसुद्धा त्याच पद्धतीने काम केलं तर ही हे जे शहर आहे नवी मुंबई शहर, हे अजूनही पुढे जाण्यास वाव आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी मत नागरिक व्यक्त करतायत. विनायक पाटील, एबीपी माझा, नवी मुंबई.